तू अमुचा माय बाप, तूच बंधू तूच नाथ, तूच खरा दुःख हरा, धाव घेई संकटात. हो भवताली तू अमुच्या, तूच आमच्या अंतरात, भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात.
ऐरोली सेक्टर नऊ दिवागाव येथे समाजसेवक भाई मोरेश्वर केणी यांच्या माध्यमातून शिवसेना प्रणित भव्य दिवाळी संध्या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी गणेशोत्सवात घेण्यात आलेल्या मकर सजावट स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. दिवा गावातील तसेच प्रभागातील शंभर पेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान यावेळी करण्यात आला. नागरिकांच्या मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये गाणी व लावणी सादर करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उपनेते विजय चौगुले, माजी नगरसेवक ममित चौगुले, माजी नगरसेविका नंदा गाटे, माजी सरपंच यशवंत दादू पाटील, उल्हास पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गणपती मकर सजावट स्पर्धेतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय विजेते स्पर्धकांना तीस हजाराचा चेक व इतर बक्षिसे वाटप करण्यात आली. तसेच महिलांनी लकी ड्रॉ मध्ये मोठ्या प्रमाणात नाव नोंदणी करत विविध खेळ खेळण्याचा आनंद घेतला. लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांना पैठणी व विजेता महिलांना बक्षिसे वाटप करण्यात आली. समाजसेवक भाई केणी यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या विविध उपक्रमाचे नागरिकांनी व विजय चौगुले यांनी कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोरेश्वर केणी, हरिचंद्र केणी, माजी सरपंच यशवंत दादू पाटील, लीलाधर पाटील, मदन नाईक, मदन केणी, बाबाजी पाटील, सुरेश केणी, काशीराम केणी, दिवा गावातील व प्रभागातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ नागरिक ह ब बळीराम मडवी, तुलसीदास वक्कर, खंडू काळे, द्वारकानाथ मडवी, यमुबाई केणी व शिवसेना पदाधिकारी छबुताई जाधव, दीपा काळे, अश्विनी नाईक व प्रभागातील शेकडो महिला उपस्थित होते. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार, मी पौर्णिमा शिंदे बोलते. आज जो महिलांचा कार्यक्रम दिवा कोळीवाडा इथे जो भाई चिंतामणी केणी आणि ॲडव्होकेट भक्ती भाई केणी यांनी जो महिलांसाठी कार्यक्रम ठेवला होता तो फार चांगल्या प्रकारे कार्यक्रम केला. महिलांसाठी काही खेळ केलेले, त्याच्यामध्ये काही बक्षिसं होती आणि बऱ्याच महिलांनी या खेळामध्ये भाग घेतला, सहभाग घेतला, बक्षिसं जिंकली, खूप आनंद झाला. त्यामुळे हा कार्यक्रम दिवा गावातनं केलेला हा कार्यक्रम चर्चमध्ये झालेला आहे आणि तो खूप चांगल्या प्रकारे झाले. या कार्यक्रमाला माननीय आपले चौगुले साहेब होते, मम्मी चौगुले साहेब होते आणि बरेच काही मान्यवर होते. त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कारही केला. त्यात त्यात बऱ्याच महिलांचा सत्कार झाला, पुरुषांचा झाला, छोट्या मुलांचाही हा झाला कार्यक्रम आणि त्यांना सगळ्यांना बक्षीस देण्यात आले. गाण्यांचाही खूप चांगला कार्यक्रम झाला आणि गाणी म्हणणारे आणि फार छान उत्तम गाणी म्हटली, त्याबद्दल फार आम्ही आभारी आहे. दुसरी गोष्ट, भाई भाईबद्दल मला दोन शब्द बोलायचे. भाई, भ म्हणजे भक्ती, ई म्हणजे ईश्वर आणि भक्ती त्यांच्या भाईच्या मिसेसचं नाव आहे भक्ती आणि ई म्हणजे ईश्वर. आपण ईश्वर म्हणतो, ईश्वर कुणी पाहिला का नाही, पण आपण आहे ना परमेश्वर म्हणजे आपला पती, म्हणून भ म्हणजे भक्ती आणि त्यांचा तो ईश्वर म्हणजे पती म्हणजे भाई. तर या भाईला आणि ॲडव्होकेट भक्तीला आमच्या सगळ्या महिलांतर्फे आणि पुरुषांतर्फे, ज्येष्ठ नागरिकांतर्फे आणि दिवा कोळीवाडा या सगळ्यांतर्फे त्यांना खूप खूप लाख शुभेच्छा. त्यांची वाटचाल अशीच आयुष्यात पुढे जाऊ दे.
भाई केणी आज आयोजित केलेला आजचा कार्यक्रम दिवाळी निमित्त हा एक
त्यांचा सहकार्य चांगला भेटलेला आहे आणि बक्षिसं दिलेली आहेत व ज्येष्ठ लोकांना सन्मान केला आहे, जेवणाची पण सोय केली आहे, महिलांसाठी जेवणाचे बक्षिसं, संगीत खुर्ची, सगळं पैठणीचा खेळ घेतलेला आहे.
सन्मान केला आहे, पैठणीचा खेळ खेळा
चांगल्या रीतीने, चांगल्या पद्धतीने, चांगलं असं सहकार्य आम्हाला भेटलं ना लेडीज लोकांना, खूप बरं वाटलं. असाच सहकार्य त्यांचा पाठीशी राहू दे आणि धमाल केली.
मज्जा केली, धमाल केली, हा नाच.
भाई केणी यांनी आज दिवाळी निमित्त इथे खूप मोठा कार्यक्रम ठेवला होता. महिलांसाठी पण पैठणीचा खेळ होता आणि त्याच्यामध्ये शंभरहून अधिक महिला सहभागी झाल्या आणि त्यांनी गणपतीमध्ये पण डेकोरेशन साठी प्राइजेस ठेवलेले होते. तर तसंच प्रथम प्राइज होतं दहा हजाराचं, दुसरं म्हणजे तीस हजाराचं, दुसरं वीस हजाराचं आणि तिसरं दहा हजाराचं होतं प्राइज. आणि महिलांना पण लकी ड्रॉ होता, पैठणीचे खेळ घेतले, त्यांनी त्यांना पैठणी वाटले आणि जेवणाची वगैरे सोय होती. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केला इथे. अ, म्हणजे खूप चांगलं काम केलंय दादाने त्यासाठी आणि सगळ्यांनी त्याच्यासाठी आम्ही घरातल्यांनी पण त्याला खूप सहकार्य केलंय. अ, thank you.
आज भाई केणी आणि वहिनी साहेब केणी या दोघांनी मिळून जो कार्यक्रम आयोजित केलेला, त्या कार्यक्रमामध्ये अति मुलां म्हणजे महिलांचे खेळ करण्यात आले. महिलांसाठी खास पैठणीचा सोहळा होता, तीस हजारची बक्षिसं दिली आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना जवळजवळ शंभर पैकी जास्त बक्षीस देण्यात आले. त्याचप्रमाणे महिलांचे खेळ घेण्यात आले, त्यासुद्धा मध्ये महिलांना भरपूर पारितोषिके दिली. जेवणाचा कार्यक्रम जो होता त्यामध्ये प्रत्येक नागरिकाने जेवणाचा आस्वाद घेतला. इथे प्रत्येक महिलेने भरपूर भरपूर मजा केली, खूप आनंद केला आणि आज जर तुम्ही पाहाल तर प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर हसू आहे आणि डोळ्यात एक प्रकारचं समाधान आहे आणि त्याला फक्त कारण आहेत भाई केणी आणि वहिनी केणी साहेब. त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत, आम्ही सर्व वरिष्ठ पदाधिकारी खुश आहोत.
नमस्कार, मी भाई मोरेश्वर केणी. आपण अ, आज इथं मकर सजावटीचा जो कार्यक्रम अ, मकर सजावट गणपतीमध्ये केला होता, त्याचा आज बक्षीस समारंभ होता व आज आपण बरीच वर्षे या प्रभागामध्ये समाजसेवा करत आहोत. त्याच्या त्याच्या संदर्भात आपण बरेचशी अ, योजना केले होते. अ, येथील अ, ब्रिज खाली जे जाणारे रस्ते होते त्याच्या संदर्भात आपण महापालिकेला व येथील अ, सा- जे सी जयकुमार यांना निवेदन देऊन आपण ते सुद्धा मार्गी लावले होते. व आपण आज इथं आज महिलांचा अ, महिलांच्या सन्मानासाठी महिलांचा सत्कार केला व ज्येष्ठ लोक ज्येष्ठ लोक नागरिकांचा सत्कार केला व ग- त्याच्यानंतर आपण इथं त्या जे काही इथं गुणगौरव जे युट्यूबर आहेत त्यांचा सुद्धा आपण इथं सत्कार केला. आपण हे जी काही समस्या करत आहोत त्याच्या मागे आपल्याला आपण अ, श्री एकनाथ शिंदे सा- अ, एकनाथ उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपण ते करत आहोत व वेळोवेळी आपल्याला ह्या सर्व समाजकार्यासाठी आपला अ, वि- माननीय श्री विजय चौगुले साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे व येथील स्थानिक नगरसेवक ममित चौगुले साहेब यांनी सुद्धा आपल्याला इथं मार्गदर्शन केलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा धन्यवाद. व येथील लोक अ, नागरिकांनी इथं आपल्याला भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.